काल NANDURBAR तालुका पोलीस स्टेशनमध्ये एक मारहाणी प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला होता आणि त्यानंतर मध्यरात्री परत NANDURBAR शहर पोलीस स्टेशनची हद्दीमध्ये 30 ते 35 लेबरर्स जे हमाल कामासाठी बिहारवरून आलेले होते, असे लेबरर्स यांना बलजबरीने मारहाण करून त्यांना हत्यार वगैरे दाखवून दमदाटी करून त्यांना बलजबरीने त्यांचे राहत असलेले ठिकाणावरून एक आयशर गाडीमध्ये फोर्सफुली <clears throat> नेण्यात आला होता. त्याची कल्पना NANDURBAR शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार त्याचप्रकारे त्याचबरोबर आम्हाला रात्री अंदाजे 3 वाजता मिळाली होती, म्हणजे संडे सकाळी सकाळी 3 वाजता ती खबर मिळाली होती. मग त्या अनुषंगाने पोलिसांकडून कारवाई करण्यात आली आणि त्या गाडीचा पाठलाग करण्यात आला. त्याचबरोबर पोलीस अधीक्षक धुळे यांच्याही संपर्क करून त्यांची मदतीने, त्यांची टीमची मदतीने ती गाडी धुळे जिल्हा सिंदखेडा पोलीस स्टेशनच्या परिसरात त्यांना ब्लॉक करण्यात आला होता आणि त्यानंतर आरोपी गाडी व जे काही लेबरर्स होते त्यांना परत NANDURBAR शहर पोलीस स्टेशनकडे आणून त्याच्यामध्ये Crime रजिस्टर नंबर 144/2024, कलम 342, 364, 452, 504, 506, 34 IPC, त्याचबरोबर 325 आर्म्स ॲक्ट अशा पद्धतीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. एकूण <clears throat> 7 आरोपीवर सदर गुन्हा नमूद करण्यात आला होता आणि फिर्यादी जे लेबरर होते त्यांची फिर्यादवरून सदर Crime रजिस्टर करण्यात आलेला आहे आणि तपास सुरू आहे. त्याच्यामध्ये एक जुना वाद तर प्रथमदर्शनी दिसून येत आहे आणि त्याबाबत या कार्यालयाकडे एक अर्जही प्राप्त झालेला होता. परंतु जे वाद मिटवण्याची पद्धती आहे, काही लोकांनी त्याच्यामध्ये कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला आणि कोणत्याही प्रकारची इतर कायदेशीर माध्यमाचा वापर न करता अननेसेसरी कायदा हातात घेऊन सिस्टमला क्वेश्चन करण्यासाठी आणि लॉ स्वतःला हातात घेऊन प्रकरण मिटवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि अशा पद्धतीच्या एकही गोष्टी अपेक्षित नाही आहे. आपण एक सिस्टममध्ये राहतो, मग त्या सिस्टममध्ये जे काही उपलब्ध लीगल प्रॉव्हिजन्स आहे त्या अनुषंगाने वाद मिटणे अपेक्षित होते. असे न करता <clears throat> कायदा स्वतःच्या हातात घेऊन मनमानी करणे हे अजिबात अपेक्षित नाही आहे आणि यामध्ये पोलीस विभाग नंदुरबार जिल्हा याची कडक भूमिका राहील आणि अशा पद्धतीनं कोणी जर करत असेल मग त्यांना आमच्याकडून वॉर्निंग आहे. कोणत्याही प्रकारची अशी गोष्टी ॲक्सेप्टेबल नाही आहे आणि त्याच्यावर कडक कारवाई होणार. प्रिकॉशन त्याच्यामध्ये दोघी गटामध्ये जे वाद आहे त्या वाद अनुषंगाने नंदुरबार तालुका पोलीस स्टेशनमध्येही एक घटना त्याच दिवशी झाली होती संध्याकाळी आणि त्यामध्ये आपण फिर्यादीचे सांगण्यावरून परत त्याच्यामध्ये गुन्हा रजिस्टर करण्यात आला होता आणि त्याच रात्री परत नंदुरबार शहर हद्दीमध्ये एक दुसरी घटना घडली होती. दोघेही कनेक्टेड आहे, परंतु दोन्ही घटना वेगवेगळी पोलीस स्टेशन आणि वेगवेगळे वेळी आणि वेगवेगळ्या प्रकारे घडण्यात आलेली आहे, म्हणून याच्यामध्ये दोन वेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आणि त्याच्यामध्ये तपास व आरोपीचा शोध सुरू आहे.